नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण जे या ठिकाणी खोडव्याचं नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये बरेचसे शेतकरी तुरीचा खोडवा घेतल्यानंतर किंवा जे घेत नाहीत त्यांच्यासाठी एक मुख्य अडचण काय येते ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुरीचा जे खोडवा असतो तो आपण घेतल्यानंतर तुरीचं जे स्टीम असतं, बूड असतं, त्याच्यामध्ये याची जी साईज असते ही फार मोठी होते आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला इथून पुढे 2 ते 2.5 महिने लागत असल्यामुळे याची जी साईज आहे ती आपण खोडव्याला पाणी दिल्यामुळे अतिशय जाड व मजबूत होत असते आणि ही झाल्यानंतर आपल्याला तुरीची कापणी ही करायला त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अडचण येते. त्यामुळे आपण याची वरून जी पहिल्या खरीपमध्ये आपण जसं कापणी करतो तशी कापणी ही बऱ्याच शेतकऱ्यांना करताना अडचण येते. त्यामुळे शेतकरी तुरीचा खोडवा हा घेताना दिसत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जी आपण जर कापणी जर वरून केलेली असेल तर वरून फुटवे फुटत असतात आणि खोडवा घेण्यासाठी आपण जर त्या ठिकाणी खालून कापणी जर केली आणि खोडवा घेण्याचा प्रयत्न केला तर हे जो खोड आहे हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढवून त्या ठिकाणी आपल्याला खोडव्याचं जे शेंगा लागल्यानंतर आपल्याला याची कापणी करायची आहे ती आपल्याला ब्रश कटरने करावी लागते आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडचण येत असते. त्यामुळे खोडवा घेताना काळजी घ्या. खोडवा घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी योग्य नियोजन करा, तरच त्या ठिकाणी खोडव्याचं आपण उत्पादन घेऊ शकतो. नाहीतर आपल्याला हार्वेस्टिंगच्या वेळेस आपल्याला कापणीसाठी या ठिकाणी प्रॉब्लेम येताना बऱ्याच शेतकऱ्यांना दिसत आहेत. त्यामुळे योग्य प्रकारे नियोजन करा आणि आपले जे व्हिडिओ आहेत ते संपूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.